रमजान महिन्यात उर्दू शाळा सकाळच्या सत्रात करण्याची अखिल महाराष्ट्र उर्दू शिक्षक संघटनेची मागणी. पवित्र रमजान महिन्यात दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जिल्हा परिषदेच्या उर्दू माध्यमाच्या शाळा सकाळच्या सत्रात भरवण्याची मागणी अखिल महाराष्ट्र उर्दू शिक्षक संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात शिक्षणाधिकारी श्री कैलास दातखिळ यांना दिलेल्या निवेदनात रमजान महिन्यात उर्दू शाळांची वेळ बदलण्याची मागणी करण्यात आली. यावेळी अखिल महाराष्ट्र उर्दू शिक्षक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष जावेद खान, सहसचिव मोहम्मद शकीब, साजद रंगरेज, मोहम्मद सदाकत, शेख मोहसेन, मुजव्विसुद्दीन शेख नजमुद्दीन, इलियास मोहिउद्दीन आदी उपस्थित होते.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.